नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि या बागेचे आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहे, जर तुम्ही बघितले असेल तर. आता बघा, इथे आपण झाडाची हार्ड कटिंग केलेली होती इथे आणि हार्ड कटिंगनंतर इथे आपल्याला कसा फायदा दिसतोय हे तुम्ही इथे बघू शकता. फुटवा एकदम चांगला आहे. जसं वापसा कंडिशन राहिली तस तसा फुटवा निघत आहे, नवती लांबत आहे. आणि 2-3 शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट्स करून म्हटलं पण होतं की या बागेचा रिपीट व्हिडिओ बनवा की आताची परिस्थिती काय आहे. तर अशा प्रकारे आंतरपीक घेतल्यानंतर काय फरक झाला आहे, आंतरपीक आलं आहे की नाही, तर बघा आंतरपीक पण एक हे बऱ्यापैकी आपल्याला चांगलं हार्वेस्टिंगला मिळते. फक्त अतिपावसामुळं जर स्प्रे मारता आले नाही याच्यामध्ये, त्यामुळं अळीचा इफेक्ट इथे झालेला आहे. पण अशा प्रकारे आपल्याला कोबूचं उत्पन्न इथे मिळालेलं आहे. काही हार्वेस्टिंग झाली, काही व्हायची. आणि झाडं मेन आपल्याला झाडं आहे, तर इथे झाडामध्ये पण आपल्याला चांगला फुटवा दिसतोय, खोडाला पण फुटवा येत आहे. तर अशा प्रकारे आपण इथं जे हार्ड कटिंग केली होती आणि त्याच्यावर जे स्प्रे वगैरे घेतले, तरी पण इथे आपल्याला जितके वेळेवर स्प्रे मारायचे होते ते मारता आले नाही, कारण पाऊस सुट्टीच देत नव्हता. तर अशा प्रकारे आपल्याला इथे कंडिशन आहे. आता इथून पुढं आपल्याला काय करायचं आहे, तर पाऊस आता थांबेल, या महिन्यात शेवट होईल. तर इथे हे जे नवती आपल्याला दिसते, या नवतीसाठी आपल्याला कीटकनाशकची फवारणी करणं गरजेचं आहे अर्जंटमध्ये, नागळी किंवा माव वगैरे जो येईल आता. आणि थंडी वाढल्यानंतर आपल्याला शक्यतो याला फ्लोचंच पाणी द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दुसऱ्या पिकाची पण प्लॅनिंग करू शकतो, म्हणजे हार्वेस्टिंगची आपला दुसऱ्या जे पीक आहे, आंतरपीक आहे, त्याची आपण प्लॅनिंग करू शकतो. पण ते आता शेतकऱ्यावर डिपेंड करते की आपल्याला घ्यायचं की नाही. हे बघा लांबून इकडे पण चांगल्या प्रकारे हे झालं आहे. आणि मरचं जे प्रमाण आहे, फांदी मर जे होत असते हार्ड कटिंगनंतर, ते पण इथे कमी जाणवते आहे काही ठिकाणी, पण इथे कमी जाणवते, कारण आपण बुरशीचे स्प्रे वेळेवर घेण्यात आले होते. तरी इथे 2 स्प्रेच झालेले आहे फक्त, हार्ड कटिंगनंतर 2च स्प्रे झालेले आहे, जे की आपल्याला 4 स्प्रे आतापर्यंत व्हायला पाहिजे होते. आता याला ऑगस्टच्या 5 तारखेला कटिंग झाली होती, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, ऑगस्ट गेला, म्हणजे आपण म्हणू की याला 3 महिने पूर्ण होईल या नोव्हेंबरच्या 5पर्यंत. आणि नोव्हेंबरच्या 5पर्यंत 3 महिने झाल्यावर झाडांची ही कंडिशन आहे. तर ज्यांना म्हणजे ज्यांनी अशी कटिंग केली होती त्यांच्या काय फरक आहे त्यांनी कमेंट्समध्ये सांगू शकता की हे जे आजची परिस्थिती चालली ती योग्य चालली की खूप मागं आहे, किंवा याच्यामध्ये काही अजून वेगळा खतपाणी द्यायला पाहिजे.
आणि जर कोणाला अशी कटिंग करायची असेल तर आपल्यापाशी तसे स्किल लेबर आहेत जे की अशा प्रकारची कटिंग करून तुम्हाला योग्य दिशा दाखवतील. आणि जर तुम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर लागत असेल तर ते आपण देऊ. कमेंट्समध्ये तुम्ही विचारा, मी तिथे नंबर टाकतो. आणि अशा प्रकारे आपल्याला मरी आलेल्या झाडं किंवा संपलं आहे, झाडांचं आयुष्य संपलं जमा आहे, जेसीबीनी काढायचा विचार आहे, अशा झाडांना आपण अशी दिशा दाखवू शकतो. तर आता इथे आपण दुसरं पीक सलग कोबू घेतलं होतं. हे बघा, खूप सुंदर असं पीक आलेलं आहे इथे. आणि पलीकडे थोडं वांगी लागवड केली यांनी. तर असं मिक्समध्ये, कारण शेतकऱ्याला काय आहे की पीक न घेता बाग सांभाळणं खूप कठीण जातं हे सर्वांसाठी. तर अशा वेळेस आपल्याला असा आंतरपीक घेऊ शकतो जे की 2-2.5 महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होईल आणि आपल्याला त्या जमिनीचं उत्पन्न पण मिळेल. धन्यवाद.